Welcome in Vibes of Naitik as well as in story session. आज आपण घोड्याला चांगलीच अद्दल घडली ही गोष्ट ऐकणार आहोत. एका व्यापाऱ्याकडे एक घोडा होता आणि एक गाढव होते. एके दिवशी तो त्या दोघांना घेऊन बाजारात निघाला. त्याने गाढवाच्या पाठीवर खूप ओझे लादले होते. घोड्याच्या पाठीवर मात्र काहीच ओझे नव्हते. वाटेत गाढव घोड्याला म्हणाला, मित्रा, माझ्या पाठीवरचे थोडे ओझे तू घे, मला ते फारच जड होत आहे. घोडा म्हणाला, जड हो की हलके, मला त्याची पर्वा नाही. ओझी वाहून नेणे हे तुझे कामच आहे व तू केलेच पाहिजे. तुझ्या पाठीवरचे ओझे मला घ्यायला सांगू नकोस. घोड्याचे हे शब्द ऐकून गाढव काहीच बोलले नाही. तसेच निमूटपणे दोघे चालू लागले. थोड्या वेळाने ओझ्यामुळे गाढवाचे पाय लटपटू लागले. त्याच्या तोंडातून फेस येऊ लागला. व्यापाऱ्याने जेव्हा हे पाहिले तेव्हा त्याने गाढवाच्या पाठीवरचे सर्व ओझे उतरवले आणि ते सर्व ओझे घोड्याच्या पाठीवर लादले. यानंतर मग ते पुढे चालू लागले. चालता चालता घोडा मनात म्हणाला, मी मघाशी गाढवाचे ऐकले नाही. जर त्याच्या पाठीवरचे ते थोडे ओझे मी घेतले असते तर मला ही शिक्षा झालीच नसती. आता हे सर्व ओझे मलाच बाजारापर्यंत वाहून न्यावे लागेल. यातून आपण काय शिकलो? इतरांना सहाय्य करावे. एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. एकमेकांना मदत केल्यानेच खरी प्रगती होते. त्यामुळे सर्वांना मदतीचा हात पुढे करत जा. Thank you. Don't forget to like, subscribe and share.